अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, दत्त सप्ताह जो चालणार आहे त्या दिवसांमध्ये बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला असतो की दत्त सप्ताहामध्ये आपले जे दत्त महाराज असतात किंवा स्वामी समर्थ महाराज असतात ते भेटायला येत असतात का, आणि दत्त सप्ताह चालू असताना गुरुचरित्राचं पारायण आपण करत असतो, मग तेव्हा आपली परीक्षा घेतात का, हे बऱ्याच लोकांना म्हणजे प्रश्न पण असतो. आणि आपल्याला त्रास काही होतो का गुरुचरित्राचं जेव्हा पारायण आपण करत असतो, तर या प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्हाला देखील या प्रकारे काही त्रास होत असेल किंवा काही जाणवत असेल तर नक्कीच त्याला उपाय देखील थोडेफार मी सांगणार आहे. मनस्थिती तुमची पॉझिटिव्ह होण्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि तुमच्यासोबत घडत असेल तर व्हिडिओ बघून तुमचं मन परिवर्तन नक्कीच होईल एवढं सांगेल. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, तुम्ही जो काही पाठ मांडणार आहात, दत्त आपण दत्त सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण करणार आहोत, तर गुरुचरित्र चरित्राचा जो पारायणाचा पाठ असतो तो कुठेही मांडू शकतो, अगदी हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये. आता त्याविषयी शंका नसावी. फक्त एवढं तुम्हाला सांगेल, जिथे पण तुम्ही पाठ मांडणार आहात ती जागा म्हणजेच एकदम स्वच्छ करावी. कोणाचं घर छोटं असतं, मोठं असतं, म्हणून तुम्हाला सांगेल आपलं घर छोटं जरी असलं, बेडरूममध्ये जरी तुम्ही पाठ मांडत असणार तर सकाळ संध्याकाळ तुम्हाला गोमूत्र मात्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडल्याने आपल्यात एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते आणि आपलं मन परिवर्तन व्हायला खूप मदत होते. तसंच बेडरूममध्ये जर तुम्ही म्हणजे पाठ मांडत असणार तर तिथली बेडशीट, उशी, कवर जे असतात हे नीट अँड क्लीन असावेत असं मी सांगेल. तो रूम देखील आपण स्वच्छ पुसून घ्यावा. ज्या रूममध्ये तुम्ही हॉलमध्ये जर मांडत असणार किंवा देवघर असेल तर तिथे स्वच्छ गोमूत्र टाकून आपण स्वच्छ लादी, भिंती वगैरे साफ करून घ्याव्या थोड्या. म्हणजेच आपलं ते घर जे असतं, तो रूम जो असतो तो पवित्र असतो. कारण आपण जेव्हा आपण ग्रंथ वाचन करत असतो गुरुचरित्राचं, तेव्हा दत्त महाराज खरोखर वाचन ऐकण्यासाठी येत असतात. मात्र ते केव्हा घडत असतं, जेव्हा <clears throat> आपल्या मनातील भाव हा शुद्ध असायला हवा, आपले कर्म चांगले असावेत. आपण जेव्हा पारायण करत असतो त्यावेळा आपलं पूर्ण जे ध्यान असतं एक दत्त सेवेकरी म्हणून, एक महाराजांचा सेवेकरी म्हणून आपल्याला सात दिवस हे व्यतीत करायचे असतात. जेव्हा तुम्ही महाराजांनी सांगितलेल्या आपल्या गुरूंच्या मार्गावर जर चालत असणार हे सात दिवस फक्त, ह्या सात दिवसांमध्ये तुम्ही त्यांच्या मार्गावर त्यांनी दिलेल्या शिकवणीवर जर तुम्ही चालत राहिलात तर नक्कीच महाराज आपल्या घरात आपलं जे ग्रंथ वाचन चालत असतं ते ऐकण्यासाठी नक्कीच महाराज येत असतात. आता वाचन चालू असताना महाराज येत असतात तुम्ही बोलतायत असं म्हणाल बरेच लोक, तर तुम्हाला सांगू का, तुमचा भाव हा शुद्ध असला तर जेव्हा आपण वाचन करतो तेव्हा तुमच्या दारात कुत्रं येईल, गाय येईल, मांजर तरी येईल, या गोष्टी घडत असतात. म्हणजे समजायचं हे शुभ संकेत असतात.
म्हणजे आपण जे पारायण करत असतो त्या काळी. तसंच तुमच्या घरात एखादी भाकरी मागण्यासाठी गरीब व्यक्ती असू द्यात किंवा भिकारी असू द्यात, या स्वरूपात देखील येऊ शकतात. आणि जेवायला किंवा खायला निदान तुम्ही पाणी तरी द्या कुणाला तरी. ह्या सात दिवसांच्या कालावधीमध्ये कुणीही तुमच्या घरात आलं त्याला पाणी किंवा शिजवलेलं अन्न जे असतं ते खायला द्या. थोडं का असेना अन्नदान नक्कीच तुमच्या दाराजवळ जो व्यक्ती येईल त्याला द्या. कधीही त्याला परत पाठवू नका, भुकेलं पाठवू नका, हे तुम्हाला सांगेल, कारण हे शुभ संकेत मानले जातात. महाराज कोणत्या रूपात तुमच्या घरात येतील ते सांगता येत नाही, त्यामुळे या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तसंच तुम्हाला सांगेल, बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की आपण जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्यावेळी आपल्याला खूप प्रमाणात त्रास होत असतो, मानसिक त्रास होतो, कोणाला शरीराचा त्रास होतो, कोणाला म्हणजे आळस येतो, कंटाळा येतो, किंवा कोणाला आपल्या घरातील वातावरण जे असतं त्यामध्ये कटकटी होत असतात, वादविवाद होत असतात, खूप प्रकारे भांडण वगैरे होत असतात, कुणाला झोप येत नाही, बरेचसे अडथळे येत असतात. आता हे खरं असतं का? बऱ्याच लोकांना असा प्रश्न असेल. तर तुम्हाला सांगू का, मी काही घाबरवत नाही किंवा मी या गोष्टींचं म्हणजे तुम्हाला सांगत नाही, तर एक सजेशन म्हणून देईल तुम्हाला की ह्या गोष्टी आपल्या कर्मानुसार आपलं काय पाप पुण्य असतं मागच्या जन्मीचं ते आपल्याला माहिती नसतं. तर आपल्यासोबत जे काही घडत असतं किंवा घडणार असेल गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये ते आपण सहन करायची शक्ती आपल्यात येत असते. जेव्हा आपण आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा आपण वाचन करत असताना आवाज हा आपल्या स्वतःच्या कानावर पडेल या आवाजात आपल्याला वाचन करायचं असतं. गुरुचरित्राचं पारायण जे असतं ते कधीही मनात पुटपुटत नाही. मोठ्याने आवाज जरा काढावा आणि आपल्या घरामध्ये चारही कोपऱ्यांना थोडा आवाज जाईल या पद्धतीने आपल्याला वाचन करायचं असतं. आपल्या घरातील नकारात्मकता, आपल्या घरातील व्यक्तींमधले जे नकारात्मकता असतात त्या बाहेर पडत असतात, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याबरोबर घडत असणार. म्हणजे जेव्हा गुरुचरित्र पारायण तुम्ही करत असतात, जेव्हा जे काही वादविवाद बोलतोय ना मी, ते घडत असतात. तर कारण आपलं बघा, एखादी घर आहे ते एकदम बंद पडलेलं आहे, बरोबर, आणि आपण गावी गेलो, बऱ्याच दिवसांनंतर आलो, आपण एक वेळा झाडू मारला तर ते स्वच्छ होईल का? नाही. आपण वारंवार झाडू मारत असू तेव्हा ते स्वच्छ होईल आणि नेहमी आपण त्या प्रवा म्हणजे घरात राहायला लागू तेव्हा एकदम नीट अँड क्लीन राहील. त्या प्रकारेच तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करत आहे तर तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता, कटकटी, जे काही तुमचं पापकर्म असेल ते बाहेर थोड्या थोड्या प्रमाणात जात असतं. तसंच आपल्यामध्ये जी नकारात्मकता, आता दोन गोष्टी असतात, एक सकारात्मक आणि एक नकारात्मक. मात्र आपण जेव्हा अध्यात्मात येतो, आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करायला बसत असतो तेव्हा आपल्याला ज्या वाईट शक्ती आपल्यामधल्या असतात त्या बसू देत नाहीत. म्हणजेच आपल्याला कंटाळा येईल, आळस येईल किंवा आपल्याला बसू वाटणार नाही, जांभळ्या येतील, वाचन करूच नाही असं वाटेल. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपण दररोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. तसंच तुम्हाला सांगेल, वाचन करायला आपण बसतो त्याआधी आपण काय करतो, आंघोळ वगैरे करतो आणि नंतर वाचन करतो सकाळी, बरोबर. तर तुम्हाला सकाळी वाचन करायच्या आधी दररोज तुम्हाला गोमूत्र थोडंसं घ्या आणि भस्म जो असतो तो एकत्र करावा आणि तो एकत्र करून आपल्या शरीराला आपण लावावा. म्हणजेच इथे इथे भस्म लावावा, दोघी दंड असतात त्यांना लावावा, छातीला लावावा, पोटाला लावावा, या प्रकारे आपल्याला भस्म लावायचा आहे. गोमूत्र मिक्स करावा, आपला कंठ असतो इथे लावा. या प्रकारे तुम्ही सकाळी भस्म आणि गोमूत्र एकत्र करावं आणि मिक्स करून हे आपण लावायचं आहे जेव्हा आपण वाचनासाठी बसाल त्यावेळा. कारण जेव्हा आपण गोमूत्र आणि भस्म लावतो तेव्हा वाईट शक्ती आपल्या जवळ येत नाही, आपल्याला एक संरक्षण तयार होत असतं. आता तुमच्याकडे जर भस्म असेल तर अतिउत्तम, नसेल तर ताई काय करू आता? समजा एखादी ताई खेड्यागावात असेल की तिथे मिळत नाही, तर तुम्हाला सांगेल पहिल्या दिवशी आपण जेव्हा वाचन करणार आहात किंवा तुमच्या घरात जर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातली भस्म म्हणजे रक्षा असेल, बरोबर, विभूती असेल, तर ती विभूती पण तुम्ही गोमूत्रमध्ये मिक्स करा, ती लावली तरी चालेल. किंवा पहिल्या दिवशी आपण वाचन करणारच आहोत तर विभूती जेव्हा अगरबत्ती लावू आपण किंवा धूप लावू, ती विभूती पडणारच आहे जेव्हा वाचन करत असतो आपण तेव्हा, तर ती विभूती तुम्ही घेतली अगरबत्तींची आणि ती आपण गोमूत्रमध्ये मिक्स करून लावायची तरी देखील चालेल. हा एक उपाय करू शकतात. तसंच तुमचं म्हणजे तहान लागणं, तहान देखील लागेल तर तुम्हाला एक गोष्ट सांगेल, खडी साखर कधीही एका वाटीत घेऊन बसा. एक दाणा जर तुम्हाला तहान लागली तर एक दाणा खडी साखरेचा तोंडात टाकावा. त्यानंतर तुम्हाला सांगेल पूर्ण तुमचे अध्याय पठण होतात तोपर्यंत तुम्हाला तहान लागणार नाही. आपल्या बोलण्यामध्ये गोडवा निर्माण होत असतो. तर ही एक बाब लक्षात ठेवावी. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण वाचन करत असतो तेव्हा आपल्याला असं वाटेल की मी इथून उठावं, मला इथून उठायचंय, मला वाचन करायचं नाही. बऱ्याच लोकांसोबत असं देखील घडत असतं. कुणी कुणी म्हणजे बऱ्याच लोकांना खूप प्रॉब्लेम येतात. तर सुरुवातीचे तीन दिवस जे असतात सुरुवातीचे खूप म्हणजे मोठे मोठे अध्याय असतात, त्यामुळे ते जड जातात, आपल्याला सवय नसते एवढा कालावधी बसायची आणि त्यामुळे अंग वगैरे दुखतो, कंटाळा येतो, आळस येतो, मी इथून उठावं का, मला नाही वाचायचं, असं मनात शंका येत असतात. तर तुम्हाला सांगू का, तिथे बसल्यानंतर गोमूत्राची बाटली देखील आपल्या जवळ ठेवा. आपण स्वतःवर शिंपडायचं आहे, आपल्या आजूबाजूला शिंपडायचं आणि आपण जो पाट मांडलेला असतो तिथे वाचनाला बसलेला असतो तिथे कोण असतं आपल्या जवळ, तर आपले महाराज असतात.
स्वामी समर्थ महाराज असतात, दत्त महाराज असतात, आपले गुरु आपल्या जवळ असतात. गुरु हे सर्वस्व असतात. गुरूंची इच्छा असेल तरच तुम्ही वाचन करू शकतात. तर त्यांच्याजवळ हट्ट करा, त्यांना सांगा, कुणालाही सांगू नका. तुम्ही सेवा करत आहेत, दत्त म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत आणि मी सुरुवात करणार आहे, मी करणार आहे, मी असं मी हे तुम्ही गावभर बोंबाटा केला की झालं कल्याण. त्यापेक्षा आपण सांगायचं नाही. जोपर्यंत तुम्ही सुरुवात किंवा ह्या गोष्टी करत नाही तोपर्यंत बोलू नका कोणाला. तुम्हाला अडचण जरी आली, तुम्हाला अडथळा जरी आला तरी देखील कोणाला सांगायचं नाही. पहिल्या दिवशी त्रास होतोय, दुसऱ्या होतोय, सांगायचं नाही. नंतर तुम्ही पारायण झाल्यानंतर काय करायचं कोणाला सांगा, गावभर सांगत बसा. पण जेव्हा पारायण चालू असतं तेव्हा कोणालाही काही बोला बोलायचं नाही. मात्र आपले महाराज तिथे बसलेले असतात पाटावरती, दत्त महाराज असू द्या, स्वामी समर्थ महाराज असू द्या, त्यांना आपण सांगायचं आहे की हे माऊली, हे महाराज, स्वामी महाराज, मला इथून उठायचं नाही, मला तुमची सेवा करायची आणि माझ्याकडून तुम्ही करून घ्या. हा शब्द तुम्ही वापरा, त्या क्षणाला चमत्कार होईल. एवढा मी तुम्हाला शब्द देते. फक्त तुम्हाला काय सांगेल, तुमचा भाव की माझी माऊली माझ्यासमोर बसलेली आहे, हा तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर मनात भाव ठेवून जेव्हा तुम्ही वाचनाला बसाल आणि तुम्हाला जर खरंच असं वाटतं तर नक्कीच अनुभव घेऊन बसा, तेव्हा तुमचा भाव किती आहे ते तुम्हाला कळून जाईल. त्या क्षणी जर तुमचं खरंच बदल झाला तुमच्यामध्ये, वाचनाला लगेच सुरुवात करत असणार, कंटाळा सगळं निघून जाईल, तर समजून घ्यायचा आपला भाव खरा आहे. तुम्ही मनापासून जीव लावून वाचा. आणि जेव्हा पण असं वाटेल की आता नको, मला उठायचंय, मला क म्हणजे तिथे बसू वाटत नाही, कंटाळवाणं झालंय, तेव्हा महाराजांना सांगा. कुणाला सांगू नका, महाराज नक्कीच तुमच्याकडून पारायण करून घेत असतात. तर या गोष्टी तुम्हाला होतील आणि झाल्या पण तर तुम्हाला सांगते, वादविवाद करायचा नाही, कोणाला अपशब्द आपण बोलायचे नाही. समजायचं आपल्या घरात जरी भांडण कटकटी होतील तर ही आपली परीक्षा आहे असं म्हणून समजायचं. महाराज आपली परीक्षा घेत आहे की तू किती तू किती मौन पाळतो किंवा किती चुप राहतो किंवा अपशब्द बोलतच नाही का बघू आपण, असं पण घडत असतं. त्यामुळे आपल्या घरात किती काय झालं शांत राहायचं, मौन पाळायचं, सात दिवस मौन पाळायचं. वादविवाद होतंय काय होतंय तेव्हा नामस्मरण करावं, जास्तीत जास्त नामस्मरण करा त्या कालावधीमध्ये. घरात वादविवाद म्हणजे समजा मुलाचं, वडिलांचं किंवा तुमच्यासोबत कोणी भांडायला काहीतरी करते, घरात असतात सासू सुना दीर आणि जेठानी या गोष्टी एकत्र फॅमिली असेल तर तरी देखील प्रत्युत्तर कोणाला करायचं नाही. फक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र जप आपण करायचा आहे. कोणाचा काही फरक पडू देऊ नये. बाबा तू तिकडे हात जोडायचे आणि आपण इकडे. फक्त हे सात दिवस तुमची गुरुचरित्राची पोथी, तुम्ही तुमचं नामस्मरण आणि बस तुमचा उंबरठा, उंबरठाच्या बाहेर जास्त बिना कामाचं कुठेही जाऊ नका, आपल्या घरात राहा. आता महिला असतील, हाऊसवाईफ असतील, त्या घरातच राहतील, पण ज्या जॉब करत असतील त्या म्हणतील ताई आम्ही तर जॉबला जातो मग काय करू. तुम्ही गेलात पण ना मन शुद्ध ठेवा, कोणाला काही वाईट बोलायचं नाही, वाईट चिंतायचं नाही, वाईट कोणाचं काही ऐकायचं नाही, मौन राहायचं, काहीही आपल्या डोक्यात विचार घ्यायचे नाही. फोन जेवढा बंद ठेवता आला तेवढा बंद ठेवा, कारण फोन आला आपण बोललो की समोरचा बोलायला लागला की आपण सुरू होतो इकडून, आणि आपलं केलेलं पुण्य जो असतो ज्याच्याविषयी बोलतो तो फुकट घेऊन जातो आपलं. म्हणून या गोष्टी आपण करायच्या नाहीत, या गोष्टी टाळायचा पूर्ण प्रयत्न तुम्ही करायचा आहे. आणि या सात दिवसांमध्ये फक्त महाराजांसाठी एका आपण साधक म्हणून व्यतीत करा. आपल्या गुरूंसाठी आपल्या वर्षभरातले हे सात दिवस तुम्हाला आपल्या गुरूंसाठी द्यायचे आहेत. संसार करून, प्रपंच करून परमार्थ करायचा आहे आपल्याला. म्हणून आपल्याला शक्य होतील अगदी म्हणजेच तुम्हाला सांगेल, तुम्ही जर एक्सेप्ट केलं तुमच्या मनाने तर नक्कीच तुम्ही कराल आणि नक्कीच कराल. नक्कीच तुम्हाला बघा स्वप्नात महाराज भेटायला येतील किंवा कोणत्या तरी रूपात मी बोलते त्या प्रकारे तुम्हाला भेटायला येऊ शकतात. या सात दिवसांमध्ये तुम्ही नक्कीच या गोष्टींकडे लक्ष ठेवा. स्वप्न दृष्टांत होतो का, स्वप्न पडल्यानंतर आपल्याला केव्हा स्वप्न दृष्टांत झाला, दत्त महाराज येत असतात, स्वामी समर्थ महाराज येत असतात. अगरबत्तीचा धूप दीप जे आपण लावतो त्यांचा जो सुगंध असतो तो अचानक आपल्या घरात येणं, आपण अगरबत्ती लावली नाही काही नाही तरी पण सुगंध येत असतो. बराच वेळा मला एक वेळा तर रात्रभर सुगंधच येत होता, मी झोपलीच नव्हती एक रात्र. त्यामुळे अशा गोष्टी आपल्यासोबत घडतात म्हणजे समजायचं की महाराज आपल्याला भेटायला आलेले आहेत. तसंच मी तुम्हाला सांगेल, आपली दिव्याची वात जी असते, आपण जेव्हा वाचन करतो तेव्हा तुपाचा दिवा नक्कीच प्रज्वलित करा. तेलाचा आपला अखंड चालू असतो पण तुपाचा पण लावा आणि दिव्याच्या वातीकडे नक्कीच लक्ष ठेवा. त्या वातीत फूल आकार वेगवेगळ्या पद्धतीने होतात का. माझ्या दिव्यांमध्ये माझ्या दिव्यामध्ये मागच्या वर्षी श्वान रूपात महाराजांनी दर्शन दिलं होतं. तर नक्कीच या गोष्टींकडे लक्ष ठेवा, तर तुम्हाला नक्कीच महाराज भेटायला येतील असं मी तुम्हाला सांगेल. फक्त आपला भाव, आपले महाराज, आपलं पारायण बस. त्या व्यतिरिक्त जग एकाकडे करायचं, आपलं घरातलं सगळं आवरायचं, आपण फक्त जगासोबत राहायचं नाही. हे सात दिवस फक्त महाराजांसोबत आपल्याला राहायचंय. हा आपला मनाचा स्वतःचा निश्चय करा, नक्कीच महाराज तुम्हाला भेटायला येतील. काही अडचण आली महाराजांना सांगा. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला म्हणजे मन परिवर्तन थोडंफार तरी होईल असं मला वाटतं, तर नक्कीच आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.